खाली आता सट्टेवाल्यांचा थोडक्यात मी विषय घेईन, कुठेतरी कमी लेखला जातं प्रत्येकाच्या बैलाला, असं नाही व्हायला पाहिजे. काय बोलाल?
कोणीतरी काहीतरी पन्नासला ऐंशी दिलता असा मी ऐकला एक दोघा जणांच्या तोंडातून.
वर तुमच्या खूप साऱ्या रील बनल्या जातात.
बैल पलतो असा वाटतो, बैल चांगला असला तर बैल अजून गती जास्त लावेल.
मित्रांनो, आजच्या मैदानाची सर्वात मोठी लढत तुम्हाला पाहायला मिळाली. मेहरबान बटर विरुद्ध पालेगावचा बादल आणि कांबेगावचा शंभू अशी आणि खरोखर ही लढत झाली आणि खूप अंतर देऊन ही गाडी गुलालात रंगलेली आहे. आपण थोड्या टायमामध्ये आपण मुलाखत सुद्धा घेऊया यांची. मित्रांनो, इकडे या साईडला बघू शकता, आज सुंदर अशी लढत या चिंचोलीच्या मैदानामध्ये झाली. आपले पालेगावचे संदीपदादा देसाई असतील, त्यांची एक रील व्हायरल झाली. आमच्या बैलाला एखाद्या वेळेला चांगला पैरा भेटला की आम्ही चांगली गाडी खेळू. बघा, ती रील कुठेतरी आत्तापर्यंत व्हायरलच चालू आहे. खूप सारा त्यांचा व्हॉइस आता महाराष्ट्रभर पसरला आहे आणि कुठेतरी आज चिंचोलीच्या मैदानामध्ये तशीच लढत पाहायला मिळाली. मैत्रीपूर्ण लढत होती, मैदानामध्ये सांगून झालेली आहे. कानाशेठ पाटील यांचा मेहरबान आणि कामोटेकरांचा बटर आणि इकडनं होता आपल्या संदीप देसाई यांचा बादल आणि त्यांच्यासोबत होता कांबेगावचा शंभू. काय बोलाल वीर देसाई, कुठेतरी बघा नियोजन आला हातामध्ये, दुसऱ्या मैदानामध्ये आम्ही बघतो तुम्ही मुलाखतीमध्ये दिसतात, काय बोलाल?
नियोजनाचा काय विषय नाही, बैलात धमक आहे, बैल करून दाखवतो. बैलाला एकजुटीची गरज होती आणि ती एकजूट झाली. आणि शर्यत जमवायचं कारण म्हणजे कानादा आणि मी भेटलो आधी, बोलो शर्यत कोणी जिंको कोणी हारो, आपली मैत्रीपूर्ण शर्यत होणार.
बरोबर आहे. आता जी शर्यत इथं मैदानामध्ये कशा प्रकारे जमली ती सांगा ना एकदा.
आणि हे कामोटेवाले तिथे उभे होते, ते बोलले एक एक बैल सांगून करायचं का? तर आम्ही ते विचारलं की बाबा दोन्ही बैल सांगून करू. तर ते बोलतात मेहरबानी. तर मी बोललो आमची त्यांची गाडी होत नाही. तर ते बोलले विचारतो. तर विचारून ते बोलतात कानादाला तुम्हीच बोला. मी बोललो कानादाला काय करायचं कसं काय? तर कानादा बोलतो बघ कोणी शर्यत जिंको कोणी हारो, आपली एकदम शर्यत मैत्रीपूर्ण होईल.
बरोबर. आता जी शर्यत तुमची सांगून झाली इथं कुठेतरी बघा आज या मैदानामध्ये मला वाटतं खूप सारी मोठी मोठी नामांकित बैलं होती आणि बऱ्याच जणांची नावंसुद्धा पडली होती, तरी पण ही जमून खेळण्याचं मागचं कारण काय?
काय नाही, कसं आहे आपण कोणावर नाव फिरवतो पण आपल्याला माहीत नसतो कोणाचा आपल्या ओळखीचा पायरा आहे, मग त्यापेक्षा शर्यत कशी कॅन्सल पण होते. म्हणून बोललो आपण का चारी बैल सांगून विचारून करू, कोणाला रागरूच नको, म्हणून एक मैत्रीपूर्ण शर्यत झाली.
बरोबर. आता आली का गती तीच बादलला, कारण कुठेतरी आज प्रेक्षकांनी स्वतःच्या डोळ्यामध्ये बघितलं, खूप गती लागली गाडीला.
गती लागली म्हणजे त्याला ते लागणारच, त्याच्यात धमक आहे, तो कधीच कमीपणा दाखवत नाही. आणि आज त्याने दाखवून दिलं, कारण खाली भरपूर जे पोरं होते का त्यांना वाटतं का बादल पळणार नाही, भरपूर जरा प्रेक्षकांमध्ये हे होती, पण आज त्याने त्यांना पण करून दाखवलं की बादल आहे त्या जागेवर परत आलाय.
बरोबर आहे. आता खाली मी पण बघायला गेलेलो, खूप जो वातावरण चालला होता, आता तो आपण विषय नाही घेऊ तो सट्टेवाल्यांचा, पण कुठेतरी आज बरेच जण म्हणजे बसले, काय बोलाल?
काय नाही, एक सट्टेवाल्यांनी पण समजून घ्यायला पाहिजे, कुठल्याही कोणाच्या नंदीला कमी समजायला नाही पाहिजे. कारण ते काय करतात, कोणाचा नंदी जर हे असेल तर डबल भाव टिबल भाव हे करतात, पण कोणाच्या मा म्हणजे को कोणत्या मालकाला असं वाईट वाटलं नाही पाहिजे, असं सट्टेवाल्यांनी नाही केलं पाहिजे की डबलचा भाव म्हणजे एखाद्या गाडा मालकाचा मन दुखतो की बाबा माझा बैल कुठेतरी कमी आहे आज.
बरोबर. अजून एक चित्र आम्हाला पाहायला मिळाला, अ, गाडी झाल्यानंतर स्वतः काना शेठ आलं होतं गाडीवर फोटो काढण्यासाठी तुमच्या, आणि मैदानामध्ये गाडी झाल्या झाल्या अनाउन्समेंट पण झाली, अ, राहुल भोईर असतील की काना शेठ आणि वीर देसाई म्हणजे संदीप देसाई यांच्यामध्ये मैत्रीपूर्ण गाडी झालेली आहे. म्हणजे कुठेतरी अशा शर्यती या कालाची गरज सुद्धा आहे, काय बोलाल?
आता कानादा आणि आम्ही मेहरबान बादल भरपूर वेळा पैऱ्यामध्ये पळालेलो आहे आणि आमचे चांगले एक संबंध झालेले आहेत आणि ते आम्हाला संबंध असे टिकून ठेवायचे आहेत. त्यांनी कधीही फोन केला, आम्ही कधीही बैलाला नाही नाही बोलू आणि आम्ही त्यांचा बैल मागितलेला पण पण बैल त्यांचा पैरा झालेला म्हणून त्यांनी बैल नाही दिला.
बरोबर. आणि आधी याच्या आधी पण मला वाटतं ही गाडी पळालेली आहे.
दोन ते तीन वेळा गाडी पळालेली आहे आणि चांगली मैत्रीपूर्ण गाड्या झालेल्या आहेत.
बरोबर आहे. मला आठवतं बोनिवलीच्या मैदानामध्ये तुमची गाडी राहिली होती पेंडिंगला, कुठेतरी अखंड महाराष्ट्रभर त्या गाडीची चर्चा झाली होती. इकडनं मेहरबान आणि बादल होता, त्या साईडला पक्षी आणि घोटचा सर्जा होता. बघा अशा लढती आणि अशी बैला पळतात ना, कुठेतरी महाराष्ट्रभर चर्चा होते, काय बोलाल?
चर्चा तर होते, पण आपल्या मुंबईचे काही गाडा मालक आहेत, काय करतात, कोणाच्या नंदीला कमी समजतात. बैल पळत असेल तर दहा टाईम फोन करायची गरज लागली नाही पाहिजे. एक फोन केला तर दुसऱ्या टाईमला स्वतःहून त्यांनी आवर्जून बोलायला पाहिजे की ठीक आहे आपण नियोजन करूया. कारण मुंबईचे गाडा मालक असे आहेत का नुसते हवेत जातात, हवेत जायला नाही पाहिजे. त्यांचे त्यांनी बैलाचं काम बैल करतो, पण तुम्ही एखाद्याचा नंदी जर पळत असेल त्याला पैरा दिला पाहिजे, हे माझं असं एक वैयक्तिक मत आहे.
बरोबर. आणि त्याच्या कुठं मला वाटतं प्रतिउत्तर दिलं आपल्या नाना, नानाची जी रील व्हायरल झाली, खरोखर लोकांनी खूप प्रतिसाद दिला, त्याविषयी काय बोलाल?
कारण इंस्टाग्राम ओपन केला की यूट्यूब ओपन केला की तो व्हॉइस ऐकायला येतो की ज्या दिवशी आम्हाला बैल पुरेल त्या दिवशी कार्यक्रम वेगळा असेल.
बरोबर. आणि चांगलीच गाडी केलू. बरोबर. आता जो प्रेम मिळतोय तुम्हाला, आता मला वाटतं पुन्हा बादल त्याच चर्चेमध्ये आलाय आणि जसं मैदानात मागच्या सीझनला त्यांनी गाजवली, त्याचा एक लंपीचा पण काल गेला, कुठेतरी त्या काळात पण लोकांनी त्याची साथ नाही सोडली, काय बोलाल?
भरपूर असे बादलचे प्रेक्षक आहेत आज देखील खाली ते आवर्जून म्हणजे कानादाच्या ओळखीचे असतील, आपल्या ओळखीचे असतील, पण त्यांनी जे बादलचे प्रेक्षक चाहते आहेत त्यांनी बादलची साथ नाही सोडली, ते शेवटपर्यंत बादल सोबत होते.
बरोबर आहे. आता ज्यांनी साथीदार बघा, ज्यांनी साथ दिली म्हणजे शंभू कांबेगावचा, काय बोलाल? म्हणजे तो बैल पण तितका ताकदीनं पळाला आणि दोघांनी साथमध्ये मिळून गाडी खेचली.
कांब्याचा शंभू भरपूर चर चर्चेत आहे आणि दोन्ही रस्त्यात आतून चांगला पळतो, कारण आतापर्यंत म्हणजे चांगल्या त्याने पण एक मैत्रीपूर्ण गाड्या केलेल्या आहेत.
बरोबर आहे. आणि ही जी दोन्ही बैलं पळाली ना, मला वाटतं दोन्ही साईडनं पळतात, बादल चारी खांदी पळतोय आणि शंभू पण दोन्ही साईड आतून बाहेर दोन्ही साईडला पळतो, काय बोलाल?
ही गाडी आमची कधी आतून बाहेरून कुठून पण पळेल गाडी,
बरोबर आहे. आता पुढं कसं काय नियोजन, कारण आता लोकांना अजून एकदा कारण नक्कीच बघायला आवडेल ही गाडी पळताना.
गाडी पळणारच. आम्ही असा गाडी सहजासहजी जी गाडी गुलाबात असते ती लवकर फोडत नाहीत, पण जर कसं त्यांचा नियोजन झाला असेल, आपला नियोजन झाला असेल तर पैरा चेंज होतो असं.
बरोबर आहे. आता लोकांचं मनोरंजन झाला, बरीचशीच लोकं थांबतात बघा अशी एखादी मोठी लढत असल्यावर. ती जी लोकं थांबली होती त्यांच्याविषयी काय बोलाल? कारण कुठेतरी बघा आपल्या नंदीला बघण्यासाठी एवढी लोकं थांबतात.
गाडी खूप लवकर गेलेली पण गर्दी होती. गाडी आम्ही थोडी मधून म्हणजे ॲडजस्ट करून हे केली आणि गाडी आली. पण भरपूर लोक थांबलेली का गाडी सुटते कधी, आणि ती गाडी जशी सुटली तसा प्रेक्षकांचा जल्लोष चालू झाला.
बरोबर आहे. आता दोन्ही ड्रायव्हर म्हणजे त्या साईडचा ड्रायव्हर पण भारी होता आणि इकडचा पण जॉकी आपला गणपत दादा, काय बोलाल?
ड्रायव्हर बघा, ड्रायव्हर सगळे सारखेच आहेत. आणि एक माझं एक वैयक्तिक मत आहे ड्रायव्हर लोकांना सांगणं आहे की ड्रायव्हर लोक कसे करतात का मी या गाडीवर बसत नाही, त्या गाडीवर बसत नाही. सगळ्यांनी प्रत्येकाच्या गाडीवर बसायला पाहिजे. ड्रायव्हर लोक हे पकड गाडी पकडून बसतात, नाही मी हीच गाडी हाकलणार असं नाही करायला पाहिजे. प्रत्येकाच्या गाडीवर ड्रायव्हर लोकांनी बसलं पाहिजे.
बरोबर आहे. चला आता नानांशी थोडक्यात बोलूया मित्रांनो आपण. अ, इकडे मित्रांनो या साईडला बघू शकतात बादलला पकडून कधीच बादलची साथ न होणारा त्याचा मालक म्हणजे आपल्या संदीप दादा. काय बोलाल नाना, आज खरोखर अ, या म प्रेक्षकांचं मनोरंजन झालं या चिंचोलीच्या मैदानामध्ये आणि कुठेतरी मला वाटतं स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांच्या नावाने सुद्धा बादल पळणार होता आणि कुठेतरी त्यांच्याच गावाला येऊन आज मोठा गुलाल गेलाय.
आनंद वाटतो थोडा, तेवढा पण आनंद नाही काना म्हणजे आमचा भाऊच आहे समजा, असा समजून चाला. ते पोरांचा आणि त्यांचा काय बोलणं झाला ते दोस्तीमध्ये झाली गाडी.
बरोबर आहे. आता सर्वात जास्त महत्त्वाची गोष्ट असतं बघा, गाडी झाल्यानंतर जरी मला वाटतं तुमची गाडी जरी अ, अपराजित झाली असती किंवा पराभव झाली असती तर तुम्ही सुद्धा गेला असता त्या गाडीवर फोटो करायला आणि स्वतः काना शेट पण आले.
मी अजून परत त्या गाडीवर नाही उभा राहिलो. माझा एक खासियत आहे म्हणजे गाडी परो अगर जितो, गाडी टेम्पोमध्ये बैल भरायचा आणि सरळ निघतो, जल्लोष नाही आपला होत.
बरोबर आहे. आणि कधी फोटो पण नसतात तुमचे.
नाही नाही जास्त नाही. आज तर फोटो बिटो नाही काढले म्हणे. पोरा अगोदरच बोलली होती का मैत्रीमध्ये ना दोस्तीमध्ये आपल्याला माहीत आहे ना माणूस चांगला आहे तो.
बरोबर. आता एक कुठं ना कुठं तुमची एक रील व्हायरल झाली. खरोखर आता ब- प्रत्येकाची एक इच्छा असते बघा, कोणाचा आवाज व्हायरल होतं, कोणाचा व्हिडिओ व्हायरल होतं, कोणाची कला व्हायरल होतं. काय बोलाल म्हणजे बघा लोकांनी प्रेम दिला, आज त्या व्हॉइसवर तुमच्या खूप साऱ्या रील बनल्या जातात.
बैल पलतो असा वाटतो, बैल चांगला असला तर बैल अजून गती जास्त लावेल ना, गती जास्त लावतोच. चांगला बैल असला का जास्त चालतो बैल.
जास्त चालतं ना, बरोबर.
हम्म.
आणि इतका रूप पण दाखवला आज त्याने.
करून पण आता याच्या अगोदर पण सांगितलेलं आहे, बैलाला काय तकलीफ असले तर आपण काय सांगू शकत नाही. आता काही लोक कशी बोलतात आम्हाला माहीत होते हे गाडी मारेल असं तसं, काय पण होऊ शकतो या खेळामध्ये, काय सांगू शकत नाही आपण.
बरोबर तो बरोबर आहे. म्हणजे संघर्ष योद्धा जो त्याला बादलला नाव जो मिळाला आहे कुठेतरी त्या नावावर तो सिद्ध करतो आणि सिद्ध करून दाखवतो तो.
हां, सिद्ध करतो, सिद्ध करून दाखवतो.
आता मला वाटतं खूप सारी चर्चा जरी आज लाईव्ह नसेल तरी पण आता भरपूर जणांच्या रील्सला व्हिडिओ पडले असतील या गाडीचे. काय बोलाल म्हणजे बघा जरी तुम्ही बॅनर नाही टाकले तरी पण आज रील पडतीलच.
आम्ही आम्ही बॅनर नाही बनवणार, बनवला तरी पण ते हे नाही करणार, म्हणजे तेवढ्यात तेवढा हे करू, जास्त हे नाही करायचं आपल्याला.
बरोबर आहे. बरोबर. आज अ, जी लोक बघा खाली आता सट्टेवाल्यांचा थोडक्यात मी विषय घेईन, कुठेतरी कमी लेखला जातं प्रत्येकाच्या बैलाला, असं नाही व्हायला पाहिजे, काय बोलाल?
कोणीतरी काहीतरी पन्नासला ऐंशी दिलता असा मी ऐकला एक दोघा जणांच्या तोंडातून.
आता तो काय विचार करत असेल? <laughs>
त्याच दुसऱ्याच्या बैलाला नंदीला कमी नाही समजायला पाहिजे, हे हेच माझं म्हणणं.
चला, ते पण त्यांच्या पोटासाठी येतात, त्यांचं ते पुढच्या मैदानामध्ये कव्हर करतील.
हां, पण एवढा पण नाही ऐकायला पाहिजे, म्हणजे थोडं याच्यामध्ये खेळला पाहिजे असं.
बरोबर आहे. आता पालेगावचं नाव पुन्हा या सीझनला मला वाटतं चर्चेत राहील, काय वाटतं?
बघू आता ते नशिबाचा खेळ आहे, त्याच्या आता नशिबाचा खेळ आहे.
त्याच्या हातात आहे.
बैलाचा जर चांगला हे झाला तर तो हे करेल.
बरोबर.
हां,
अ, जसा आजचा हा मैत्रीपूर्ण गुलाल होता, हा कोणाला समर्पित असेल?
ह्यो बैलालाच.
बरोबर. कुठेतरी कांबोवाल्यांची मुलाखत घेतली, हा त्यांचा आजचा गुलाल त्याही चारही बैलांना समर्पित केला आहे, कारण कुठेतरी सांगून गाडी झाली होती.
कांब्यावाल्यांचा आता सांगून झाला, पण बरेच दिवस आमची चर्चा होती, ते पण बोललो होतं मला गणपत ड्रायव्हर बोलला होता का आपण गाडी दादा पळू ही, मी बोललो पळू त्याला.
चला, तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद दादा.